नमस्कार बालमित्रांनो, आज आपण शिकणार आहोत इयत्ता पाचवीच्या परीसर अभ्यास भाग 2 या पाठ्यपुस्तकातून पाठ तिसरा पृथ्वीवरील सजीव. या पाठामधून आपण शिकणार आहोत की पृथ्वीची उत्पत्ती म्हणजे पृथ्वी निर्माण कशी झाली, पृथ्वीचा जन्म कसा झाला, त्यानंतर पृथ्वीवरील सजीवांची निर्मिती कशी झाली, पहिले सजीव कसे निर्माण झाले आणि ते कोण होते, आणि आपल्या पृथ्वीवरील आत्ताची प्राणीसृष्टी, या गोष्टींचा आपण या पाठातून अभ्यास करणार आहोत. चला तर मग पहिल्यांदा पाहूया पृथ्वीची उत्पत्ती. आपणा सर्वांनाच असे काही प्रश्न नेहमी पडतात की आपण सर्व या पृथ्वीवर राहतो, मग ही पृथ्वी कशी घडली, केव्हा घडली, मग ती आता जशी आहे तशीच पहिल्यापासून होती का, की ती बदलली आहे, आणि बदलली असेल तर तिच्यामध्ये नेमके कोणते बदल झाले. पहा मुलांनो, शास्त्रीय संशोधनाच्या आधारे असे मानले जाते की सुमारे 4.5 अब्ज वर्षापूर्वी अत्यंत तप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला आणि त्याच्या अत्यंत वेगवान आणि चक्राकार गतीमुळे त्याचे विभाजन होऊन सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. विभाजन म्हणजे त्याचे तुकडे होऊन. आणि त्या ग्रहांची नावे माहिती आहेत का तुम्हाला? पहा, पहिला बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. हे सर्व पृथ्वीप्रमाणेच 8 ग्रह आहेत. परंतु या सर्व ग्रहांपैकी फक्त पृथ्वीवरच सजीव सृष्टी आहे. मग आता आपण पाहूया पृथ्वीवरील सजीवांची निर्मिती. हे एकपेशीय सजीव अत्यंत सूक्ष्म असतात. ते आपल्याला साध्या डोळ्यांनी दिसत नाहीत. ते पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शक म्हणजेच दुर्बीण किंवा मायक्रोस्कोप याचा वापर करावा लागतो. पहा, इथे एक सूक्ष्मजीव दाखवलेला आहे, एकपेशीय सजीव. आता शिकूया पृथ्वीवरील प्राणीसृष्टी. पृथ्वीवरील सजीव सृष्टीमध्ये प्राणी आणि वनस्पती असतात. त्यापैकी प्राणीसृष्टीचा आपण इथे अभ्यास करूया. प्राण्यांची काही वैशिष्ट्ये असतात ती पहा की प्राणी श्वासोच्छवास करतात, हे पहिलं वैशिष्ट्य. नंतर प्राणी अन्न मिळवण्यासाठी किंवा इतर कारणांसाठी हालचाल करतात. आणि तिसरं वैशिष्ट्य आहे की काही प्राणी जातींमधील प्राणी अंडी घालतात, त्यातून पिल्ले जन्माला येतात. तर काही प्राणी जातींमधील प्राणी आपल्या अपत्याला स्वतः जन्म देतात. पहा, इथे तुम्हाला काही प्राण्यांची चित्र दाखवलेली आहेत.
प्राण्यांची वैशिष्ट्ये समजली का तुम्हाला? आता तुम्ही या पाठाखाली दिलेला स्वाध्याय सोडवायचा आहे. अगदी सोपे प्रश्न आणि उत्तरं आहेत, ते तुम्ही लिहू शकता. त्यापुढे आपल्याला दिलं आहे माहीत आहे का तुम्हाला, आपण पाहूया. पृथ्वीखेरीज मंगळ ग्रहावर जीवसृष्टी अस्तित्वात असल्याची शक्यता काही शास्त्रज्ञांना वाटत आलेली आहे. असे असले तरी त्याविषयीचे निश्चित तथ्य म्हणजे खरं अजून काही पुढं आलेलं नाही. पृथ्वीप्रमाणेच मंगळ ग्रहाच्या पृष्ठभागावर ज्वालामुखी, पर्वत, दऱ्या, वाळवंट आणि बर्फाने आच्छादित असे ध्रुवीय प्रदेश आहेत. तेथील कर्बद्विप्राणिल वायूचे म्हणजेच कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण जवळजवळ 95% आहे. मंगळावर पाणी, अतिसूक्ष्म प्रमाणात प्राणवायू आणि इतर काही वायू यांचे अस्तित्व आढळल्यामुळे तेथे सजीवांचे अस्तित्व असण्याची शक्यता पुढे आली. तेथील मातीमध्ये वनस्पतींच्या वाढीसाठी आवश्यक असणारे घटक उपस्थित असल्याचे सुद्धा आढळले आहे. हे सर्व लक्षात घेऊन मंगळावरील सजीवांच्या अस्तित्वाबाबत शास्त्रज्ञांनी संशोधन सुरू केले आहे. सजीवांचे अस्तित्व टिकून राहण्यासाठी द्रवरूप पाण्याची आवश्यकता असते. मंगळाचा ध्रुवीय प्रदेश बर्फाने आच्छादलेला आहे तरी तिचे द्रवरूपातील पाणी फारसे नाही. साहित्य आणि चित्रपट यांच्याद्वारे मंगळावरचा माणूस ही कल्पना खूप लोकप्रिय झाली, परंतु आत्तापर्यंतच्या शास्त्रीय संशोधनातून त्या कल्पनेला पुष्टी मिळालेली नाही. 5 नोव्हेंबर 2013 रोजी भारताने मंगळयान अवकाशात पाठवले आणि ही मोहीम 24 सप्टेंबर 2014 रोजी यशस्वी झाली. ही एक ऐतिहासिक घटना आहे. पहा, मंगळयान नावाचा पिक्चरसुद्धा आलेला आहे की कसं यान बनवतात, कसं अवकाशात पाठवतात, ते सर्व या पिक्चरमध्ये दिलेलं आहे. तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही ही फिल्म नक्की पहा आणि हा धडा पुन्हा एकदा वाचन करा. धन्यवाद.